शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हेच फडणवीसांच्या संपर्कात असून त्यांचा कधीही मंत्रिपदाचा शपथविधी होऊ शकतो असा खळबळजनक दावा अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळांनी केलाय. त्यामुळे जयंत पाटलांच्या पक्षांतराबाबत पुन्हा चर्चा सुरू झाली आहे. तर गुडघे न टेकणाऱ्या योद्ध्याची नेहमी बदनामी केली जात असल्याचं प्रत्युत्तर खासदार अमोल कोल्हेंनी दिलंय.
जयंत पाटीलच अनेकांच्या संपर्कात इकडे आहेत फडणवीसासहित, काय आणि त्या कित्येक महिने मी ऐकतो आज उद्या आज उद्या, काय तर त्यांचा अगोदर फायनल होऊ द्या, मग बघू काय करायचं ते.
परवा तर जयंत पाटलांनी असं स्टेटमेंट केलं साहेब की मला महायुतीकडनं जर मी हो म्हटलं तर कधीही शपथविधी होऊ शकतो पहाटेचा.
आणि ते पहाटेचं करा, रात्रीचं करा, काय परंतु याचा अर्थ तुम्ही त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहात, चर्चा सुरू आहे तुमची, याला तुम्ही दुजोरा देताय.
मला वाटतं आदरणीय प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांनी या संदर्भातली भूमिका यापूर्वी सुद्धा स्पष्ट केलेली आहे. आणि मला असं वाटतं योद्धा जेव्हा गुडघे टेकत नाही तेव्हा त्याला बदनाम करण्याचा डाव हा कायम रचला जातो. आदरणीय पवार साहेबांच्या विचारावर प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील साहेब हे सातत्यानं वाटचाल करतात.